मी त्याला सांगितलं म्हणून तर सगळं झालं. अरे मग अरे मग माझ्यामुळे तर झालं. हं?
दे.
हे बघ हे बघ काय किसन सेठ, कुठं बँकेकडं का?
हा हा, बँकेकडेच चाललोय, बँकेवर दरोडा टाकायला. येता का माझ्या बरोबर?
तुम्हाला काय गरज हो, तिथली तुमची हिर किती आटायची नाही, किती पाणी उपसलं तरी.
जरा त्यांचा मुंबईतच आहे ना व.
वय जरा माझा मुंबईत आहे म्हण. मग काय नाक्यावर टाकू का पानपोळी तुमच्यासारख्या बाजार बुंग्यानं पाणी वरपायला? मायला सकाळी उठल्या उठल्या तुमची थोबाड बघितली, दिवस कसा जाणार आहे कोणास ठाऊक. गाडी तर ओळखीची वाटते. अशाला ह्यो तर आमच्या घरा सोना. ए
आई, Chitra, आई, आई, Chitra.
हा, अगं ए, चालव की हात जरा पटापटा. ही एवढी भांडी धुवायची राहिली अजून, तिकडे कपडे पडले, कोण धुईल?
बाई धुते धुते.
वय म्हण, काम चुकार कुठली, गिळायला पाहिजे फक्त.
ए बाय Chitra, काय आहे नेहमी तुला सांगतो असं फाटक तुटक काय घालू नये म्हणून.
हा
चल नवीन कापड घेऊया.
अरे पण न ग मामा,
नग मग अशी फाटकी ठीक आहेत का?
पण मग भांडी कोण घासणार?
ठीक असल.
हं?
अग तो आई आली आहे ताई. हा सोना आली आहे सोना. हा <laughs> ए ठोणे, हे तिच्या ताईनं बघितलं ना तर तुला आणि मला दोघांनी भांडी घासावी लागतील. ए Chitra, बेटा Chitra.
Chitra, ए Chitra, Chitra. कोण? आई, आई बघ. सोना. हम्म. तो सोना. आई, आई, माझी सोना, माझी सोना. आई, सोना माझी लेक, माझी माझी सोना, माझी सोना. अगं कशी आहे ग तू? छान, मस्त आहे मी. तू कशी आहेस ग? म्या म्या लई मस्त आहे बघ, लई चांगली आहे म्या. अगं आपली आपली Chitra कुठे आहे? Chitra कामाला गेली. नाही, मामाकडे मामाकडे कामाला गेली. आई. अगं Chitra, Chitra, माझी Chitra, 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 माझी Chitra, Chitra.
अक्का,
अगं
तिथं तिथं समजा ठीक आहे ना?
वय, तिथे समजा ठीक आहे ग, पर इथंच इथंच काय बी ठीक दिसेना बघ. Chitra, किती किती छान आहे ना ग आपलं गाव, आणि अगदी हिरवगार आहे.
हम्म.
आणि Chitra तुला सांगते, माझ्या स्वप्नात जर तू आणि आई आलीस ना तर इथली झाडं झुडपं, पानं फुलं, गाई गुरं, नदी नाले सगळं सगळं येतं.
काय ग, किती छान वाटलं ग तू अशी हसल्यावर.
खरंच Chitra, पण काय ग, तुझं हसू जणू वाटलंच की. अगं असं या नदीसारखं झुळझुळ वाहणारं नव्हतं ते, खळाळतं हसू होतं तुझं. कुठे गेलं ग? का आता शाणी झाली माझी बाय? <laughs> Chitra, अशीच हसत राहा, सगळं नीट होईल. <laughs> किती छान वाटतं ना इथे.
दाजी नाही आलं ग?
ते दाजी ना, अगं कसं असतं ना Chitra, मुंबईची माणसं म्हटली ना की सगळी कामाच्या जंजाळात. बरं ते जाऊ दे. Chitra, खरंच किती मस्त परिसर आहे ना हा, किती शांत वातावरण आहे, कसली काज नाही की कुणाचा जाच नाही.
राम राम.
आलं रान मांजर.
राम राम म्हणलं. ए अगं एवढं घाबरायला काय झालं?
अगं
आम्ही विचारपूस करायला आलो होतो माहेरवासिनीची. नाही किती बी झालं तरी आपण जवळची माणसं आहे की नाही?
असं?
अक्का चल ग.
अगं
अगं जाते कुठे? तुझ्या अक्काला सांगायला आलतो. अक्का इकडची काळजी अजिबात करायची नाही, तिच्यावर माझं लक्ष आहे ना. हा, आणि लक्ष न देऊन सांगतो कोणाला? आता आपल्या वनावर आपण लक्ष ठेवायला नको का?
बाप्या तोंड सांभाळून बोल नाही तर.
अक्का नग, चल चल आता लवकर चल चल त्याला.
अगं अगं पण
छे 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 छे, डोसकं फिरायची वेळ आली आहे. मी काय बोलतोय या घरातल्या माणसांच्या डोसक्यातच शिरत नाहीये. कवापासनं पाणी पाणी करतोय, मायला पाणी आणायला तुम्ही काय नदीवर गेलात का काय?
घ्या, वरडताय कशा पाय एवढं?
वरडताय म्हणजे तोंडाला फेस याची पाळी आली आहे. फेस ती अवदसा न सांगता गावात आली आहे आणि सांगून आली असती तर काहीतरी तयारी केली असती का नाही?
हा, आता का मी अवतान दिलं होतं का तिला इथं या आमच्या घरी म्हणून?
हा.
हा? हा? का हो?
ये बा, ये बा, अगे ये ये बघ, रक्ताचं नाते असं असतं.
ये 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 वय वय.
म्हणजे कसं असतं, आम्ही तुझी आठवण काढली आणि तू दारात हजर, म्हणजे शंभरावर दहा वर्षांनी तुला आयुष्य आहे बघ.
हम्म असं?
होय होय होय.
नमस्कार करते.
कशाला कशाला उगाच कशाला.
अरे कशाला कसं? अरे मामा केवढे उपकार आहेत तुझे माझ्यावर. शंभर वेळा नमस्कार केला ना तरी बी फिटायचे नाहीत. आणि मामी, अगं काय गुलाला आणि लाली चढली का तुझ्या गालावर? अगं आणि घर बी असं सजवलंय, वळकू बी येईना बघ.
होय ग, सकू तुम्ही औंधा बांधायचं होतं ग, तो पाया खणायला घेतला आणि जो पाऊस चालू झाला म्हणून सांगतो ते तसंच राहून गेलं.
अरे मामा कापड बी धड नाही त्यांच्या अंगाला.
अगं आता हाय का, तुझ्या भणीला मीच म्हंटल फाटकं तुटकं बरं दिसत नाही अंगावर, चल नवीन कपडे आणूया म्हणून.
हम्म
तीच नग म्हणाली, काय करणार मग?
हम्म उपाशी मरायला लागली दोघं बी.
आता काय मी त्यासनी नग म्हणलं होतं का, तुझं कसं घर आहे माहितीये, तिथं कसं धान्य ठेवणार, इकडनं बी घेऊन जा म्हणलं तर ते बी आली नाही.
हम्म
बरं पैका त्यांच्याकडे ठेवावा म्हणलं, चोर आलं, म्हातारीच्या नारड्यावर पाय ठेवला, म्हातारी बी गेली आणि पैसा बी गेला.
असं लई काळजी आहे रे तुला माझ्या आईची. अरे मामा तळ राखणारा पाणी चाकणारच, तेवढं कळतं की रे मला. अरे पर तू तर पार तळच कोरड केलंस.
नाही म्हणजे तू म्हणतेस ते समजत चुकताय असं नव्ह, पण एकदम अशी आबरू. बरं बाई, चुकलं म्हणलं ना मी माझं, चुकलं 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 माझं.
अरे अरे मामा थांब, काय करतोस वेड्यासारखं?
घे. अरे मामा घे, आणखी पाठवीन. आता आता फक्त एकच उपकार कर माझ्यावर. माझ्या माझ्या चित्रासाठी एक चांगला नवरा बघ. मला बघितलास ना तसं पैसेवाला बघू नकोस, गुणांनी चांगला बघ. भले गरिबीत राहील पर आबरूत राहील असा बघ.